सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता उद्यापासून डिसेंबरचा हप्ता जमा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना पंचवीसशे रुपये लगेच खाते तपासा. तर यामध्ये लेटेस्ट अपडेट श्रावणबाळ दिव्यांग तर अशांचे जे काही पैसे आहेत ते संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेले आहे. तर डिसेंबरचा हप्ता संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत मोठी अपडेट इथे आलेली आहेत. तर अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये जमा झालेले आहेत. तर उद्यापासून डिसेंबरचा हप्ता इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांग तर सरकारची मोठी अपडेट आलेली आहे. तर यामध्ये पंधराशे आणि प्लस हजार, तर यामध्ये हजार रुपये निधीमध्ये वाढ करून पंचवीसशे रुपये वृद्ध व्यक्ती दिव्यांग तर श्रावणबाळ संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाईव्ह खात्यामध्ये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे इथं जमा होत आहे, कोणाला इथं लाभ मिळणार आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता डिसेंबरचा जो काही हप्ता आहे ते इथं कोणाला इथं मिळणार आहे ते आपण इथं पाहणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, निवृत्तवेतन, त्यानंतर दिव्यांग असेल, अपंग पेन्शनधारक असेल, सर्वांनाच एकाच दिवशी पैसे इथं येणार नाहीत. टप्प्याटप्प्याने पैसे तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा केल्या जाणार आहे. तर आता पैसे आले नाहीत तर तुम्हाला काय करायचं आहे? तर आता बरेच जणांचे पैसे इथं बंद झालेले आहेत. अशांनी आधार लिंक खातं आहे की नाही ते तपासून घ्या. खातं इनॲक्टिव्ह झालेलं आहे का ते चेक करून घ्या. तालुका समाज कल्याण कार्यालयाशी तक्रार करा. त्यामध्ये जे काही नगरसेवकाकडे माहिती घ्या व तुम्ही यावरती सोल्युशन तुम्हाला ते देतील. तर आता बरेच यामध्ये उद्यापासून पैसे जमा होत आहे. पैसे न मिळाल्यास तुम्ही संबंधित पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधा. ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा असेल तर नवीन फॉर्म आता जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांगांचे सर्वांचे अर्ज इथं सुरू झालेले आहे. खातं चुकीचे आढळल्यास तुमचा जे काही पैसे इथं अडकू शकते, तर तातडीने चेक करा. डिसेंबरचे जे काही पंचवीसशे रुपये जे की खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये या जिल्ह्यांमध्ये पंचवीसशे रुपये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांग तर यांचे पैसे जमा होत आहे पंचवीसशे रुपये. तर आता नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला. तर Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या Sarkari Yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जे काही आजपासून इथं म्हणजे उद्यापासून जमा होतील, तर लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही चेक करा. त्यानंतर येते आपला मराठवाडा विभाग. तर यामध्ये जे काही छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, उस्मानाबाद, लातूर, नांदेड तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पंचवीसशे रुपये इथं डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे.
त्यानंतर जे येते आपलं यामध्ये परभणी आणि हिंगोली, काय येते यामध्ये परभणी आणि हिंगोली. त्यानंतर येते पश्चिम महाराष्ट्र, यामध्ये येते आपलं पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्यापासून जे काही पैसे इथं जमा होणार आहे, जे की तुमच्या खात्यामध्ये आता बरेच जणांच्या खात्यामध्ये इथं हजार रुपये जमा होत आहे, काही जणांच्या खात्यामध्ये इथं जे की यामध्ये पैसे जमा होत आहे ते म्हणजे किती जमा होत आहे पंधराशे रुपये. तर आता यामध्ये पंधराशे रुपये, तर काही जणांच्या खात्यामध्ये इथं जे की जमा होत आहे यामध्ये पंचवीसशे रुपये. तर तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. त्यानंतर इथे आपलं उत्तर महाराष्ट्र, तर यामध्ये आपलं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पंचवीसशे रुपये खात्यामध्ये येतं येत आहे. त्यानंतर इथे आपलं कोकण विभाग, कोकण विभागामध्ये येते आता आपलं मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्यानंतर ठाणे, पालघर, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये येत येत आहे. नंतर जे ते आपलं यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे काही वाटप आहे तिथं सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये जे काही पैसे थेट डी बी टीच्या माध्यमातून शासन, जिल्हा, तालुका आणि डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे येते. सर्व जिल्ह्यात एकदाच पैसे जमा होत नाही, डिसेंबरचा हप्ता इथं टाईम लागू शकतो. तर काही जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू होणार आहे जे की उद्यापासून. तर आता पैसे जर आले नसतील तर त्याचे मुख्य कारण काय आहे, यामध्ये आधार लिंक नसेल, डी बी टी इनॅक्टिव्ह असेल, के वाय सी, यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे के वाय सी, जर तुम्ही तुमचे के वाय सीच केली नसेल तर तुम्हाला पैसे तर मिळणार नाही, खाते बंद झालेले असेल किंवा तुमचे डॉक्युमेंट्स इथं रिन्युअल म्हणजे तुम्हाला पुन्हा डॉक्युमेंट्स द्यायचे आहे, त्यामुळे तुमचे पैसे इथं अडकू शकते. आता यामध्ये समस्या असल्यास काय करायचे आहे, तर सर्वप्रथम बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या आधार लिंक तपासा, बँक खाते इनॅक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्या. त्यानंतर इथे आपलं संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग यांचे पेन्शन, तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला समाज कल्याण अधिकाऱ्याशी भेटा, बाल बाल विकास कार्यालयाशी संपर्क करा, ज्यांचे कोणाचे पैसे तर बंद झालेले असेल तर उद्यापासून प्रक्रिया जे की यामध्ये तीन ते सात दिवस या पैसे पंचवीसशे रुपये जमा होण्याकरिता इथं लागू शकते. तर आता जानेवारीचा हप्ता लवकरच मिळणार आहे, त्या संदर्भात सुद्धा अपडेट येणार आहे. तर लाईव्ह खात्यामध्ये जे की पंचवीसशे रुपये डिसेंबरचा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे की लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं येत आहे पंचवीसशे रुपये. तर आता संजय गांधी निराधार अनुदान अनुदान योजना श्रावणबाळ दिव्यांगाचे पैसे खात्यामध्ये जमा. तर आता अनेक जणांना इथं पैसे इथं मिळतील, ते किती मिळत आहे पंधराशे, हजार, पंचवीसशे. तर याप्रमाणे हजार, पंधराशे, पंचवीसशे निराधार महिला, विधवा, अपंग, दिव्यांग, वृद्ध व्यक्ती, आजारग्रस्त तर अशांना दरमहा जे की पंधराशे रुपये तर मिळते. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. आता यामध्ये अजूनही पैसे आले नसतील तर तुम्ही बँकमध्ये जाऊन के वाय सी पूर्ण करा, आधार लिंक करा, त्यानंतर समाज कल्याणाशी संपर्क साधा, ग्रामसेवक तलाट्यांकडे माहिती मिळत असेल तर माहिती घ्या. तर या संदर्भात जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लगेच बघा.